भरधाव पल्सर दुचाकी पुलावरून खाली कोसळून एका जणाचा दुर्दैवी मृत्यू झाला असून दुसरा गंभीर जखमी झाल्याचा प्रकार कोपरगावात घडलाय. शहरातल्या छोट्या पुलावरून भरधाव वेगाने येणारी पल्सर मोटरसायकल क्रमांक एम एच सतरा सी पी बेचाळीस त्र्याऐंशी अनियंत्रित होऊन पुलावरून खाली कोसळली. या भीषण अपघातामध्ये जीत रामदास गर्जे, वयवर्ष पंचवीस, राहणार निवारा कोपरगाव याचा उपचारादरम्यान मृत्यू झाला, तर यश धुमाळ हा गंभीर जखमी झालाय. हा अपघात तीन एप्रिल रोजी रात्री दोनच्या सुमारास घडलाय. मिळालेल्या माहितीनुसार दुचाकी चालवणाऱ्या तरुणाच्या गाडीवरील ताबा सुटल्यानं सदर मोटरसायकल पुलावरील कठड्यावर धडकली आणि दोघे थेट पुलाखाली कोसळले. यामध्ये जीत गर्जे गंभीर जखमी झाला होता. उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला, तर यश धुमाळ याला अधिक उपचारासाठी नाशिक येथील खासगी रुग्णालयामध्ये हलवण्यात आलंय. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार त्याची प्रकृती देखील चिंताजनक आहे. अपघातानंतर स्थानिक नागरिकांनी तातडीनं घटनास्थळी धाव घेत मदत कार्य सुरू केलं. त्यांनी पुलाखाली पडलेल्या दोघांना बाहेर काढण्यासाठी पोलिसांना मदत केली. नागरिकांच्या या तत्परतेमुळे दोघांना तातडीनं रुग्णालयात हलवणं शक्य झालं. या अपघातामुळे परिसरात मोठी खळबळ उडाली होती. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत तपास सुरू केला. अपघाताचं नेमकं कारण शोधण्याचं काम सुरू असून दुचाकीचा वेग आणि इतर कारणांचा तपास केला जात आहे. वाहन चालकांनी वेगावर नियंत्रण ठेवावे आणि सुरक्षिततेचे नियम पाळावेत असं आवाहन पोलिसांकडून या निमित्तानं करण्यात आलं आहे. S nine मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.